देशाची राजधानी दिल्लीत सध्या घडामोडींना वेग आलाय. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत भाजप आणि काँग्रेसच्या गोटात बैठकांचं सत्र सुरू आहे, तर दुसरीकडे दिल्ली सरकारमध्ये मोठा भूकंप आल्याचं चित्र आहे. कारण ईडीनं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणूक तोंडावर असताना केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. याशिवाय ईडीकडून गेल्या 15 दिवसात दुसऱ्यांदा मुख्यमंत्र्यांना अटक करण्यात येते. याआधी झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली होती, पण हेमंत सोरेन यांनी अटकेआधी राजीनामा दिला होता. अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिलेला नाही. आता केजरीवाल यांच्या अटकेवरून संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. PMLA लावा, जमीन नाकारा. न्यायालयांची निष्क्रियताही लोकशाहीला घातक असते. नुसती भाषणं नकोत, कायदेशीर कृती हवी. 400चे पारच्या बाता मारणारे हुकुमशहा घाबरलेत. विरोधक बाहेर राहिले तर आपलं काही खरं नाही अशी भीती या खंडणीखोर वरंवट्याला वाटतीये. मोदींनी पुतीनचा मार्ग स्वीकारलाय. विरोधकांना तुरुंगात डांबा किंवा बरबाद करा. जनता सगळं काही उघड्या डोळ्यांनी पाहतीये, तिला जाग कधी येणार, असं ज्येष्ठ पत्रकार Nikhil Wagle यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.